नमस्कार. आता महिपतने नवीन वकील शोधलेली असते दामिनी देशमुख. आता दामिनी देशमुख कोर्टात येतात, सर्व पत्रकार तिच्याकडे धावत जातात आणि तिला विचारतात, तुम्ही अर्जुन सुभेदारांना हरवणार का? तेव्हा लगेच दामिनी देशमुख म्हणते, मला ना हरवण्यापेक्षा दुसऱ्याला मला स्वतःला जिंकण्यामध्ये जास्त रस आहे, मी स्वतःला जिंकवण्यात जास्त प्रयत्न करेल. आता दामिनी देशमुखचं ते उत्तर बघून, तो ॲटिट्यूड बघून सगळेच पत्रकार हादरतात. आता दामिनी देशमुख कोर्टात येते. आता अर्जुनच्या समोर आल्यावर अर्जुन तिच्याकडे बघत राहतो की ही आहे ॲडव्होकेट दामिनी देशमुख. आता दामिनी देशमुखचा माज, ॲटिट्यूड बघून अर्जुनला सुद्धा जरा वेगळंच वाटतं की काय हा माज, काय हा ॲटिट्यूड. खरंच ह्या माजाचा कधी फुगा फुटेल ना हे हिलासुद्धा कळणार नाही, कारण हिने महिपतची केस घेतली आहे, हिला माहीत नाही महिपत कसा माणूस आहे ते. तर आता कोर्टात सुनावणीला सुरुवात होते. कोर्टात दामिनी देशमुख पहिलेच बोलायला सुरुवात करते. महिपतने तिला जे काही सांगितलेलं असतं त्याप्रमाणे ती बोलायला सुरुवात करते, एक दोन पुरावे देते. आता अर्जुन तिचे सगळे पुरावे आणि सगळे म्हणणं तिचं खोडून काढतो. आता दामिनी देशमुखला कोर्टामध्ये अर्जुन धक्क्यावर धक्के देत असतो. आता दामिनी देशमुखला काय बोलावं हे समजत नसतं. कोर्टात अर्जुन हा दामिनी देशमुखची बोलतीच बंद करतो. महिपतकडे ती बघत राहते रागाने की आता काय पुढे काय करू मी, कारण महिपतने दामिनी देशमुखला अर्धवट माहिती दिलेली असते आणि सगळं खोटं सांगितलेलं असतं. आता अर्जुन हा फटाफट फटाफट सगळं बोलतो, सगळे पुरावे सादर करतो, त्यामुळे दामिनी देशमुख अर्जुनकडे बघतच राहते. आता आश्रमाच्या बाहेरच्या लोकांनी जे काही सांगितलेलं असतं आणि जे काही पुरावे दिलेले असतात त्याचे सगळे व्हिडिओ अर्जुनने बनवलेले असतात आणि ते व्हिडिओ आता अर्जुन कोर्टात सादर करतो, ते पुरावे सादर करतो. आता मात्र महिपत हादरतो. महिपतला काही बोलावं ते समजत नसतं. आता दामिनी देशमुख काहीच ऑब्जेक्शन वगैरे काहीच घेत नाही. आता जज साहेब कोर्टाची पुढची तारीख देतात. त्यानंतर कोर्टामध्येच अर्जुन दामिनी देशमुखला म्हणतो, काय झालं मॅडम, तुम्ही आज कमी बोललात का कोर्टामध्ये? तेव्हा ती रागाने महिपतकडे बघत असते, कारण अर्जुनने तिला कोर्टात चांगलाच दणका दिलेला असतो. चैतन्य म्हणतो, अरे कमी बोलणारच ना, त्यांनी कोणाची केस त्या लढतायत? महिपत शिकरेची. महिपत शिकरे कसा माणूस आहे हा यांना माहीत नाही वाटतं बहुतेक, त्यामुळे या काळ्याचं पांढरं करायला जाणार आहेत, पण ह्याच तोंडावर पडणार आहेत. आपली सत्याची बाजू आहे आणि आपणच जिंकणार आहोत. यांना कितीही काही करू दे, महिपतने अशी कितीही वकील आणू दे, सगळ्यांना तू त्यांची चांगलीच जिरवणार आहेस. आता दामिनी देशमुख म्हणते, एक्सक्यूज मी, ही दामिनी देशमुख ना कधी हरत नसते, ती नेहमी जिंकत आलेली आहे. तेव्हा अर्जुन म्हणतो, एक्सक्यूज मी, तुम्ही कधीही हरला नसलात तरी या केसमध्ये तुम्ही नक्की हरणार आहात, हा शब्द आहे माझा. आता अर्जुनने कोर्टामध्येच दामिनी देशमुखला ओपन चॅलेंज दिलेलं असतं. आता महिपत तर खाली मुंडी घालून उभा असतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.